गायरानाचं 1 रुपयाने भेटते ते 28 लाख का कशासाठी? म्हणजे 28 कोटी हे कशासाठी हे वेस्टेज करता शेतकऱ्यांची?
28 कोटी लाख नाही.
हे करायला नाही पाहिजे. रोड हायवेटच असतं तर ठीक होतं, हे साईडला एवढं हे चुकीचं आहे.
म्हणजे आतल्या जागेला एवढा बाजारभाव देणं योग्य नाही.
हा, आतल्या जागेला एवढा बाजारभाव देणं योग्य नाही माझ्या तरी दृष्टीनं, शेतकरी म्हणून मी बोलतोय.
म्हणजे यावर चुकीचा केलाय.
हो, यावर चुकीचा केलेला आहे.
पण शासन म्हणते ना, रुपया भाव दराने आम्ही तुम्हाला भाडेतत्वावर जागा देतो, मग यांनी एवढी मागात घेण्याची काहीच कारण नाही ना. नारंगाव हवेच्या ठिकाणी पहिली घेतलेली जागा तीच पडीक पडलेली आहे, तिथंच काय झालेलं नाही, तर आतमध्ये घ्यायची काय कारण नाही. शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे, विनाकारण बरबाद करायचा तुम्हाला काय अधिकार नाही आहे. अहो, रोड जागेला 7 लाख रुपये बाजारभाव आहे आणि आतल्या पण जागेला तेवढाच भाव का 7 लाख रुपये? हा कुठला न्याय आला? आम्ही पण शेतकरी आहेत. विनाकारण शेतकऱ्याची फसवणूक करू नका. विनाकारण काहीतरीच आपलं करायचं, शेतकऱ्याच्या घामाचा पैसा कुठेतरी बरबाद करायचा. हुकुमशाहीच चालवली यांनी नुसती आत्तापर्यंत.
आता ही शेतकऱ्याच्या जीवावर घेतलेली आहे ना, 28 कोटी 44 लाखाला घेतली आहे, शेतकऱ्याच्या जीवावर घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला फक्त 5 रुपयाला गोण याला होती शिवायला, टाचायला आज 10 रुपये गोण घेतात. कशाच्या जीवावर? हां, संजय काळ्यांनी सांगितल्याशिवाय, संचालकाच्या शिवाय त्यांनी घेतली काही. आता 10 रुपयांनी त्यांनी गोणीचं पैसे घेतोय शिवायचं, टाचायचं शेतकऱ्याचं. हा शेतकऱ्याचा फक्त एक डब माल टाकतो एका गोणीत, किती तरी 10 रुपये द्यायला लागतात. संजय काळ्यांच्या जमिनीला 28 कोटीची आणि 40 लाखाची, 44 लाखाची. आता ते आमच्या शेतकऱ्याच्याच पैसे जेव्हा घेतले ना, स्वतःच्या पैशाने घेईन का तो? हां, आज 10 रुपये गुन्हेला भरायला हे घेतात, टाचायचं शिवायचं भरायचं घेतलं तर हमाली टाचायला बाजारात माल गेला तर हा काय कोणच्या जेव्हा शेतकऱ्याच्याच ना. आता यावाडी जमीन घेतोय, तिथं पाणी प्यायला नाही जारचं, काय काही ठिकाणी पाणी प्यायला जारचं पाणी. हां, आणि हा तिथं तुम्ही सांगायचं एक आता नारंगावला बाय 60 रुपयात थाळी भेटती, तिथं आम्हाला मिसळचं जवळ 120 रुपये द्यायला लागतात. ते जेवण तरी हा मार्केटात भेटतात आहे का बघा ना तुम्ही. हां, शेतकऱ्यांना जाऊन काय करायचं? अजून कांद्याच्या गोणीला 10 रुपये एरियाचं भरायचं निखल, हां, हमाली द्यायची, काटं भाडं द्यायचं, हा कशाची जीवावर घेतो जमीन एवढी? हो, मुताऱ्या बांधायला जागा नाही, मुतायला जागा नाही, संडासला जागा नाही आहे. तिथं 10 रुपये संडासला पैसे द्यायला तर त्याच्यावर पाणीसुद्धा मारायला कोण नाही आहे आणि जमीन यावायला घ्यायच्या, सांगा मला तुम्ही. आत्तापर्यंत निवडून येतात सगळे संचालक त्याचे होते, पण आता हे दादा आले, माऊली शेट आले, तिघं जण संचालक आले, तर आम्हाला माहिती झालं यांचा काय घोटाळा आहे.
आतापर्यंत बाहेरच येत नव्हता.
आता बाहेर येत नव्हता, पण आता यायला लागला.
काळेसाहेब, आमच्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही रक्ताच्या पैशावरती तुम्ही जमिनी घेतल्या आणि त्या बाजार समितीमध्ये मुतारीसुद्धा नाही आहे. 13 एकर जमीन असताना ही जमीन घ्यायची गरज काय?
पूर्णपणे अयोग्य आहे. आता मी तेच बातम्या ऐकत होतो आशाताईची, तर पूर्णपणे चुकीचं आहे हे. ज्या सरकार गायरान जागा घ्या देते मार्केट कमिटीला यायला त्याला, मग यांनी का नाही घेतलं स्वस्तामध्ये सरकारी जागा?
एक रुपयाने देते भाडे
हा, मग यांनी इकातच काय घ्यायची कारण होती का स्वतःच्या खिशात घालायची जागा घेऊन? एक 13 एकरची जागा घेतली, ते मुरम घोटाळा झाला. दुसरा अध्यक्ष होता त्या टायमाला बाजार समितीचा, तेव्हा मुरम घोटाळा झाला म्हणून त्याला बाजूला केलं. परत संजय काळांनी बाजार समिती ताब्यात घेतली आणि मग आता परत हे का घोटाळे करतात? तिथं मार्केट चालू करायचं ना. इथं एवढी मार्केटला टामाटाला गाड्या लावायला जागा होत नाही, काही नाही. मी एखादा मार्केट भाजीचं नाही तर टामाटाचं तिकडे न्यायचं 13 एकरमध्ये, ते नाही करता आलं यांना. यांना जागा का घ्यायच्या? नुसतंच घेऊन ठेवायचं आणि स्वतःच वापर करायचा का? कुठं 7 लाख रुपये बाजार चालू आहे नारायणगावमध्ये. परत सिटी चाकांमध्ये गेलं तर लाखान 2 लाख रुपये, 4 लाख रुपये गुंठ्याची जागा भेटतात आणि यांना कशाला 7 लाख रुपये गुंठ्याची जागा लागते मार्केटला?
फसवणूक आहे शेतकरी.
हा, संपूर्णपणे फसवणूक आहे. बाजार समितीमध्ये लग मुतारी नाही आहे, लेडीज नाही, जेंट्स नाही. ओतूरमध्ये तीच तर आहे, इथं तेच आहे, नारायणगावमध्ये सुद्धा तीच तर आहे. नारायणगावमध्ये तर एवढी घाण आहे का तिथं जायचं म्हणजे मोठं अवघड काम आहे. लोक 3-3 4-4 तास मार्केटमध्ये मुतायची रखडून इकडे रस्त्याला गाड्या उभ्या करून लघवी करायला लागते. कुठे चान्स नाही मध्ये आधी. काही लेडीज पण असतं, लेडीजला तर कोणत्याच बाजार समितीमध्ये मुतारी नाही. या लोकांनी जायचं कुठं एवढ्या लोकांनी? त्याचं काही उलसाकसुद्धा खर्च मेंटेनन्स काय करता येत नाही. आहे त्या बांधल्या त्या घाण होऊन गेल्यात. पाण्याच्या टाक्या बांधल्या त्या वर्षभर चालल्या का दुसऱ्या वर्षाला परत त्याला मेंटेनन्स नाही करायचा. यांच्या बाजार समिती 10-10 20-20 वर्ष जर तुम्ही अध्यक्ष आहेत तर मग तुम्हाला त्याच मेंटेनन्स करायचं वरच्यावर कराय काय होते? बाजार समिती काय एवढे पैसे आहेत कोट्यानो रुपये, मग बाजार समिती का खर्च करीत नाही? फक्त ते खिशात घालून ठेवायसाठीच आहेत का? कशासाठी? काय विचाराय नसल्यासारखं वागतं ते सगळं मालक झाल्यासारखं अध्यक्ष ते काय उपयोग नाही यांचा. आता नवीन एक संचालक गेले 2-3, त्याच्यामुळे थोडंसं घोटाळे काय काय होतात काय काय नाही बाहेर तरी कळते थोडं यूट्यूबला यायला त्याला, नाही तर शेतकऱ्याला पूर्णपणे अंधारा ठेवलं जाते. तर काहीच उपयोग होत नाही शेतकऱ्यांना तसं पाहिलं तर एवढी बाजार समिती असून सुद्धा.
अनाठाईच खर्च नाही, ॲक्च्युली गरजच नव्हती. इकडे जागा बाजार समितीच्या बाजूला जागा अवेलेबल असताना ही जागा घेणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे, दुसरं काय नाही आहे. हा शेतकऱ्यांचा अनाठाई पैसा, वेस्टेज पैसा आहे, बाकी काही नाही.
म्हणजे
हा फ्रॉड आहे हो, स्पष्ट दिसतंय फ्रॉड आहे.
एकीकडे शासन म्हणतंय की 1 रुपये भाडेच्या तत्वावरती जागा द्यायला तयार आहेत,
अर्थातच ना, आहेत ना, शासन देतेच ना.
गायरान असेल म्हणा किंवा इरिगेशनची जागा असेल किंवा ज्या वेगवेगळ्या जागा आहेत,
हो हो, बरोबर ना, देते.
पण
मग असं असताना शेतकऱ्यांचा पैसा का तिथं वाया घालवला जातोय?
नाही, यात काहीतरी आता यात सखोल खोलात जाऊन चौकशी केलीच पाहिजे. शेतकऱ्यांचा अनाठाई पैसा आहे. एकतर आहे इथेच डेव्हलपमेंट करा तुम्ही, आहे इथेच जवळ सोय करा. ही जागा घेणे म्हणजे चुकीचं आहे. त्यामुळं आमचा याला 100% पाठिंबा राहील आणि संचालक मंडळांच्या आम्ही ह्या आहे आंदोलन 100% पाठिंबा आहे आमचा पाठीशी. संतोष असतील, माऊली भाऊ खंडागळे असतील, अन्य काही जे संचालक मंडळ हे शेतकऱ्यांशीच विषय लढतात, हे आम्हाला त्यांचा अभिमान आहे. म्हणजे आम्ही त्यांच्या 100% पाठीशी आहोत.
अहो, इथं लोकांना मुतायला जागा नाही. हां, 10 रुपये देऊन मुतायला लागत. 28 कोटीचा घोटाळा केला. हां, गरजच नव्हती एवढ्या जागा घ्यायची.
बाजार समितीत लक्ष दिलं पाहिजे पहिलं, तिथं सुविधा दिल्या पाहिजेत.
हो, बरोबर आहे ना.
कसा आहे बाजार समितीचा व्यवहार कसा आहे?
एकदम थर्ड क्लास.
शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही का तिथं?
नाही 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 नाही, काय नाही, काय नाही.